नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत जो काय डोंगरात वेगवेगळे पद्धतीचे पावसाळ्याचे जे काही भाज्या आहेत, रानभाज्या, ते तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण डोंगरात मध्ये जाऊ आणि रानभाज्या कोणकोणत्या आहेत ते या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि दुसऱ्या मित्रांना पोहोचवायचा प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत डोंगरेला आणि डोंगरेला रानभाज्या कोणकोणत्या आहे ते तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. तर चला आता आपले सध्या तर डोंगरेलाच दिला हो, पण जी काही रानभाजी तुम्हाला दाखवायची हो ती कोणती रानभाजी असेल ती तुम्हाला मी व्हिडिओत दाखवायची हो. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझे चॅनलवरती तुम्हाला नांगा मिळेल. तर चला आपले जाऊ, रानभाजी कोणती असेल ती तुम्हाला मी दाखवत आहे. पण वाट जी गोपटासारखं आहे, ती गोपट्याची वरून नाती जाऊ आपले.
हेवरलो. वय मोडून तरी हेवरलो. हा. तिकडचे सगळे नांगा. मित्रांनो, तुम्हाला सांगला तसा रानभाजी म्हणजे तेरा आहे, तेरा इकडं बराच तेरा आहे. ये ना तेरा कोणाक आहे, तुम्हाला मी दाखवत आहे जराक बॅक कॅमेराने. तेरा वगैरे कोणाला लागला तर सांगा. ये तुम्ही नांगत हे झाड डिनीचा झाड आहे हे. नांगना कोडीक मोठाली पाना, सागासारखी मोठाली, हा, सागापेक्षा मोठाली पाना आहे ला. डिनी झाड आहे ते, डिनी. डिनी ये ना.
ना ती शिरंदी.
कोणची शिरदी?
ती शिरंदी.
ई, ई.
हा.
ई शिरदी.
शिरंदी, शिरंदी.
शिरंदी.
हा, ना यो पेवा.
थांब, पेवा हो दाखवा.
यो पेवा.
पेवा. यो पेवा.
ती धोदडा.
न यो सुरुंद.
सुरुंद.
न धोदडा कुठे रे? हा. ते तिथं धोदडा. ना राबात वालका. वालकीचा राब ना तो आहे इकडे. यो ना इकडे.
काकडीचा राब.
काकडीचा राब का वालकीचा राब? ए नांग इकडे बरीच वालका ना ती लावेला हा, पण अजून तर सध्या नाही लागेला हा. लागली का लवकरच तुम्हाला मी वालकीचा व्हिडिओ दाखवत आहे. <laughs> नांग तेरा. हे तर तू पण सारा दिसस <laughs> व्हिडिओत. सारा मी पण दिसायला लागलो सारा.
मला
ते दाखवला तुम्हाला मी तेरा वगैरे, तेरा भाजी, अजून वेगवेगळे पावसाळ्याचे जे वेगवेगळे वगैरे भाज्या आहेत अजून, ते पण तुम्हाला मी दाखवत आहे. हां, ती चवली.
तर थोडासा तुम्हाला मी तेरा भाजीचा तो डालीत मस्त लागत तेरा भाजी ना रे.
हां.
डालीत वटाणं ना ते.
डालीत वटाणे फार मस्त आहे.
हां, डालीत वटाणं ना ते मस्त लागत हा. तर तेरा भाजी तुमच्या पलाटात ना ती हवी तर नक्कीच आणून ना भाजी करा, डालीत मस्त लागत आहे आणि वटाण्यात ना ती. तर थोडासा मी तेरा भाजीचा वगैरे तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे, तर तो कसा वाटला तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया लवकरात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.